खाली मान घालून जगणारे मोबाईल. जिकडे पाहावे तिकडे, जिकडे पाहावे तिकडे अपराध्यासारखे खाली मान घालून चालतायत मोबाईल. जिकडे पाहावे तिकडे खाली मान घालून अपराध्यासारखे चालतायत मोबाईल. मोबाईल समोर मोबाईल असूनही एकमेकांशी बोलत नाहीयेत मोबाईल. सदानकदा माणसांमध्ये डोकं खुपसून जगतायत मोबाईल. सदानकदा माणसांमध्ये डोकं खुपसून जगतायत मोबाईल. जिथं बोलायला हवं तिथंही गप्प राहतायत मोबाईल. जिथं बोलायला हवं तिथंही गप्प राहतायत मोबाईल. सुखदुःखाला सुद्धा चिन्हात चिनून मारतायत मोबाईल. सुखदुःखाला सुद्धा चिन्हात चिनून मारतायत मोबाईल. काय हिरवं, काय हिरवं, काय वाळलं, काय हिरवं काय वाळलं, आजूबाजूला काहीच बघत नाहीत मोबाईल. काहीच बघत नाहीत मोबाईल. मुक्या तंत्रज्ञानाच्या स्नेहामुळं जोडण्याऐवजी तुटत चाललेत मोबाईल. मुक्या तंत्रज्ञानाच्या स्नेहामुळं जोडण्याऐवजी तुटत चाललेत मोबाईल. खाली मान घालून जगणाऱ्या पिढीला जन्म घालतायत मोबाईल. खाली मान घालून जगणाऱ्या पिढीला जन्माला घालतायत मोबाईल. डोळं, डोळे, बोट, हात, मान, पाठ, कंबर सगळं दुबळं करून घेतायत मोबाईल. वेळ, बुद्धी, विवेक सगळं सगळं हरवून बसतायत मोबाईल. मोबाईलपेक्षा पॉवर बँक मात्र जीवापाड सांभाळतायत मोबाईल. मोबाईलपेक्षा पॉवर बँक मात्र जीवापाड सांभाळतायत मोबाईल. फोर जीच्या फाय जीच्या नेट युगात प्रचंड अधीर होत चाललेत मोबाईल. फोर जीच्या फाय जीच्या नेट युगात प्रचंड अधीर होत चाललेत मोबाईल. हातात धोका यंत्र घेऊन, हातात धोका यंत्र घेऊन दिशाहीन होत आहेत मोबाईल. जिथे रेंज असते जास्त तेथेच हल्ली बसतायत मोबाईल. जेथे रेंज असते जास्त तेथेच हल्ली बसतायत मोबाईल. वायफाय गल्लीतले हायफाय मोबाईल, वायफाय गल्लीतले hi fi mobile, smart mobile, Android mobile, appleचे मोबाईल. रक्ताच्या नात्यात पासवर्ड आल्यापासून दूर दूर खुर्च्या घेऊन खाली मान घालून, रक्ताच्या नात्यात पासवर्ड आल्यापासून दूर दूर खुर्च्या घेऊन खाली मान घालून बसतायत एकाच घरातले लहान मोठे मोबाईल, लहान मोठे मोबाईल, लहान मोठे मोबाईल. धन्यवाद.